वेरूळ येथे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. वेरूळ, संभाजीनगर. स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले यांची 431वी जयंती वेरूळ येथील शहाजी स्मारक येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे जयंती उत्सव समितीच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून नागपूर संस्थानचे मुधोजीराजे भोसले, माजी केंद्रीय रेल्वे मंत्री व ज्येष्ठ भाजप नेते रावसाहेब दानवे, राजे शिवाजीराव जाधव, सिंदखेडा राजा शहाजीराजे भोसले स्मारक नियोजन आढावा समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, नांदेड जिल्हाधिकारी प्रवीण जाधव, प्राध्यापक रवींद्र बनसोडे, उत्सव समिती संस्थापक किशोर चव्हाण, जयंती उत्सव समिती अध्यक्ष डॉक्टर विलास
जिल्हाधिकारी तथा शहाजीराजे भोसले स्मारक समितीचे अध्यक्ष.
फाउंडेशनची स्थापना झाली असं आम्ही राजाच्या आदेशाने जाहीर करतो आणि या माध्यमातून आपण जे काही भविष्यात काम करणार आहे ती सुरुवात करणार आहोत.
पांगारकर, स्वागत अध्यक्ष राजेश सरकटे आदी प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शहाजीराजे यांच्या 33 फूट उंच असलेल्या स्मारकास मान्यवरांनी अभिवादन करत पूजन केले.
धन्यवाद.
सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाची प्रस्तावना किशोर चव्हाण तर मान्यवरांचे स्वागत स्वागत समिती अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर यांनी केले. शाहीर सुरेश जाधव यांनी शिवकालीन शाहिरी सादर केली, तर दिलीप खंडेराव यांनी आईचा गोंधळ साजरा केला. स्वागताध्यक्ष गायक प्राचार्य राजेश सरकटे, गायक रवींद्र खामने यांनी गर्जा महाराष्ट्रासह विविध गीते सादर केली.
जय शिवराय.
अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने उदे ग अंबे उदे, राजे आले जी, माझा राजा माझा राजा शिवबा, आईचा गोंधळ, शिवजन्म उत्सव सोहळा, शिवचरित्र आदी गाण्यावर अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि सहकलाकार समवेत नृत्य केले.
ऊर्जा घेण्यासाठीचा संकल्प असला पाहिजे. आणि अतिशय
संभाजीनगर येथील कलावंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी सादर केले. या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी वेरूळ, खुलताबाद, दौलताबाद, संभाजीनगर, नाशिक, जालनासह संपूर्ण महाराष्ट्र, राजस्थान, जयपूर, गोवा, कर्नाटक, हरियाणा आदी राज्यातून शिवप्रेमी गावकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रस्तावना ही
कार्यक्रम यशस्वीसाठी स्वराज्य संकल्प शहाजीराजे जयंती महोत्सव समिती 2025 संस्थापक किशोर चव्हाण, जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष परमेश्वर नलवाडे, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील, ज्ञानेश्वर ढोबळे, विनोद सरकटे, मनोज सरकटे, अक्षय ताठे, विजय ननवरे, अमोल टकले, अमोल सोनवणे, ॲडव्होकेट मयूर पांगारकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाधान इंगळे, नम्रता यांनी केले.
आभार तानाजी औसेकर यांनी केले. यावेळी स्वराज्य संकल्प फाउंडेशनची स्थापना व्यासपीठावर करून करण्यात आली. ब्युरो.
आज व्यासपीठावर तोलामोलाचे आमचे सगळे सहकारी आणि खास करून आम्हाला नेहमीच आमच्या फोनच्या आवाजावर येणारे आणि आम्हाला पाठबळ देणारे मधुजीराजे भोसले यांना आम्ही घरी जाऊन आजपर्यंत पत्रिका देत नाही, पण कार्यक्रमाचं निरोप गेल्यावर मधुजीराजे भोसले, शिवाजीराजे जाधव ह्या व्यक्ती आमच्या छावाच्या आणि आमच्या समितीच्या पाठीमागं ठामपणे उभ्या राहतात, तेही आम्हाला कौतुक आहे. तसंच यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम करायचा असं आमचे राजेश भाऊ सरकाटे यांना आम्ही सांगितलं आणि ह्यावेळेस आम्हाला पाहुणे मिळावं. आमचे रावसाहेब दादा दानवे पाटील यांनी आमच्या कार्यक्रमाला यावंच हा आग्रह आमचा एक महिन्यापासून होता आणि तो याच्यासाठी होता का दादांनी ज्या वेळेस पानिपत इथं मुख्यमंत्र्यांना नेलं आणि तिथं नेल्याच्या नंतर तिथं 10 एकर जागा आणि स्मारक बांधून द्यायचं राज्य शासनाने कबूल केलं.
दादा इनके बॅक साइड चलो.
आम्ही ते पानिपतला जाऊन 16 वर्षापासून आमचे किशोरभाऊ चव्हाण, आमची छावाची सगळी टीम 16 वर्षापासून हे काम करत होतो. त्याला यश रावसाहेब दादा दानवे यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचं भूषण म्हणून हरियाणामध्ये एवढा मोठा स्मारक होणार, त्यांचा एक टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू. ज्या ज्या व्यक्तींचा आज शहाजी राजे महाराजांचा जन्मदिवस आहे, जे जी व्यक्ती आजच्या दिवशी ज्यांचा ज्यांचा वाढदिवस असेल त्यांच्या त्यांच्या हातून हेच कार्य होत राहणार, याचीही नोंद आपण कायम ध्यानात ठेवावी. कारण हा दिवसच सोन्याचा आहे आणि आजच्या दिवशी जे जन्मलेले माणसं असतात ते हिऱ्यासारखे चमकणारे असतात, हे कधी आपण डावलून.